मी मयूर इंगळे परत आपल्या ॲग्री पॉवरमध्ये एकदा परत स्वागत करतो. आपण आलो आहे आज शेलुडी या गावात. गणेश भाऊ राठोड याच्या वावरात आपण आलो होतो फीडबॅक घेण्यासाठी, मशीनचा फीडबॅक घेण्यासाठी आपण आज आलो होतो. यांनी आपल्याकडून हे मशीन घेतलेली. या मशीनला किती वर्ष झाले गणेश भाऊ?
3-4 वर्ष झाले.
हा, काय म्हणते, काय वाटते तुम्हाला या मशीनची सर्व्हिस कशी भेटली, काय भेटली म्हणजे?
रिझल्ट चांगला आहे.
हा,
आणि परत कोणत्या गोष्टीची अडचण आली तर तुमच्याकडून सुविधा फ्रीमध्ये भेटते.
हो,
छोटे मोठे कार्य काही काय हे गेले, अडचणी आली तर फ्रीमध्ये भेटते.
जे काही अडचणी असतील मशीनाच्या. हा.
काही मोठे पार्ट हे वगैरे गेले आता शेवटी शेवटी तर ते तुम्ही थोडाफार पैसे घेऊन केलं, पण 4 वर्षात माझं आतापर्यंत एक बी प्रॉब्लेम नाही आलेला आहे 4 वर्षामध्ये.
हा. हा. हा.
तर 4 वर्षाच्या अगोदर एवढं त्रास होतं रुई डुकराचं की पराठ्या अशा झोप झोपून लंब्या झाल्या होत्या, एवढं बेकार परिस्थिती होती माझी.
हो. हा हा हा.
पण कसं त्यानंतर तुम्ही हे झटका बॅटरी काढली, त्याच्यानंतर मी ना यूट्यूबवर बघितलं होतं हे तुमची ॲड, तर यूट्यूबवर बघितली होती तर आम्ही आणली.
हा. हो हो. हो. हो.
सुरुवातीला माझ्या मित्रानं आणली होती चव्हाणनं, तर मी घेऊन आलो.
हो हो. हो.
त्यानंतर 4 वर्ष झाले आज इथून, तर 4 वर्षामध्ये नाही काय इथून एक बी माझं एक बी बोंड असं पडलेलं नाही, नाही पराठी तुटलेली आहे, नाही कोणत्या गोष्टीचा त्रास आहे आतापर्यंत.
हो हो. हा. हो, नाही, तुमची फेन्सिंगही मी पाहू राहिलो आहे. फेन्सिंग फार छान केलेली आहे तुम्ही इन्सुलेटर लावून, त्यामुळं याची सर्व्हिस चांगली भेटू राहिली आहे.
हो.
म्हणजे जे खर्च व्यवस्थित करायला पाहिजे आपण मशीनवर, तेवढा पूर्ण खर्च तुमचा दिसू राहिला आहे, म्हणून ते मशीन तुम्हाला तेवढे वर्ष चांगली टिकली.
हो. हो.
याच्यात जसे तुम्ही हे इन्सुलेटर पूर्ण लावलेलं आहे, गवत दिसून राहिला आहे तुमच्या याला, धुऱ्यावर जे गवत म्हणतो आपण ते कुठे चिपकून दिसून राहिला आहे.
हा हो हो.
तर त्या प्रकारची व्यवस्था तुम्ही केलेली आहे म्हणून ते मशीन तुम्हाला तेवढे वर्ष चांगलं टिकलं आणि अजूनही टिकणार ते.
हो.
पण तरी तुम्हाला काय वाटते, अशा गोष्टी आमच्याकडून काय या शेतकरी वर्गाने आमच्याकडून घ्यायला पाहिजे की नाही?
हो.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात की नाही?
नाही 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 सर, घ्यायलाच पाहिजे.
हा
कसं शेतकरी शेतकरीला फसवत नाही आहे, कसं शेतकरीला शेतकरीचीच जाण राहते.
हा. हा.
कसं आम्ही जसं केलेलं आहे हे तणनाशक मारून हे ते सगळं, तर अशा पद्धतीने जर केलेलं प्रत्येक कास्तकारानं तर चांगलं होते, चांगलं रिझल्ट येते.
हा. हो. हा. हो. हो.
कसं आणि कोणत्याच गोष्टीची मला तर नाही वाटत, माझ्या मित्राने जी आता मशीन घेतलेली आहे त्यालाही 4 वर्ष झालेले आहे, तुम्ही बघितलेलं आहे, तर 4 वर्ष झालेले आहे त्याला, तर आतापर्यंत त्यानं बॅटरीच्या गोट्यामध्ये पाणीच सुद्धा टाकलेलं नाही आहे.
ते 4 वर्ष झाले. हो हो, सोबतच होतं. टाकलं नाही, ते टाकायला पाहिजे पण नाही टाकलं ठीक आहे.
हा, टाकलंही नाही.
हा.
तर अशा पद्धतीनं आतापर्यंत एक बी रुपयाचं काम नाही निघालेलं आहे.
हो.
आणि जे अशा पद्धतीनं आपण हे इन्सुलेटर हे ते बांधून सगळं हे केलेलं आहे जुगाड, तर असे जुगाड प्रत्येक कास्तकारानं जर केलं तर नुकसानपासून खूपच लांब आहे.
हो. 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 बरोबर बरोबर,
आणि चांगलं पीक आणि हे सगळ्या गोष्टी चांगल्या होते, व्यवस्थित होते.
व्यवस्थित होते, हो.
म्हणून म्हणतो की प्रत्येक कास्तकारानं हे घ्यायला पाहिजे, रिझल्ट चांगला आहे.
हा. हो.
कारण की आज इकडे तिकडे बऱ्याच प्रायव्हेट दुकानमध्ये आपण बघतो, बऱ्याच बॅटरी का भेटते, पण कसं आता आमच्या इकडे तिकडं गावामध्ये बऱ्याच लोकांनी घेतलेले आहे, पण असे 12 महिन्याच्या वर तर बॅटरी का नाही गेलेली आहे कोणत्या कोणत्या.
बरोबर. हो. हो. टिकत नाही. हा.
म्हणून म्हणतो आम्हाला 4 वर्ष स्वतः अनुभव आलेला आहे, तर मी म्हणतो की कास्तकारांनी ही बॅटरी घ्यावी बा, असं माझं अंदाज आहे.
हो. बरोबर. हो, वैयक्तिक मत आहे तुमचं.
हां, वैयक्तिक मत आहे, हे कास्तकाराने घ्यायला पाहिजे, कारण की स्वतःच सर्व्हिस म्हणजे सर तुमची सर्व्हिस मी रात्र बेरात्र कधी बी घेऊन आलो तर तुम्ही लगेचच्या लगेच तडजोड करून मला बॅटरी तेव्हाच परत दिली तुम्ही.
घ्यायला पाहिजे. सर्व्हिसबद्दल तुम्हाला काय वाटते आमच्या? हो. हो हो.
तर माझं असं अर्धा एक घंटा शेत खाली नाही राहिलं त्यावेळेस नाही का तुम्ही लगेच मी शेतात नाही त्याच वेळेस मी येत जाव, त्याच वेळेस जुगाड करून अजून झटका लावून देत जाव, तर रुई डुकराचा त्रासच आला नाही आतापर्यंत.
हो. आला नाही. ठीक, म्हणजे नुकसान झालं नाही तुमचं कधी मशीन लावल्यापासून तुमचं कोणत्याच प्रकारचं नुकसान नाही.
म्हणून तू हां हां लगेच तुमचं, हां लगेच सर तुमचं मला रिझल्ट म्हणजे दुकानावर काही प्रॉब्लेम आलं लगेच 5 मिनिटात तुम्ही करून दिलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो तुमचं.
हा. जी.
पण सर लगेच त्यावेळेस तुम्ही सर्व्हिस चांगली दिली, आतापर्यंत 4 वर्ष झाले तरी तुम्ही सर्व्हिस आतापर्यंत चांगली दिली, याच्यानंतर बी देणार असं वाटते मला, अपेक्षा आहे.
दिवस राहिलो. हो. हा.
नुकसान काहीच झालेलं नाही आहे. शेती तुम्ही पाहू शकता, इकडे हे 3 एकर आहे, तिकडे 5 एकर आहे, इथून 5 आणि 3 8 एकरला सगळं जॉईंट आहे.
हो, पूर्ण चालते तो.
हो.
तर मंडळी पहा, असा आहे गणेश भाऊचा मशीनबद्दलचा अभिप्राय आपल्या, म्हणजे फीडबॅक म्हणा तुम्ही. तर त्यांना हे मशीनबद्दल असा अनुभव आलेला आहे आणि आमच्या कंपनीबद्दल असा अनुभव आलेला आहे. जर आपल्याला हे मशीन लागत असतील तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. हे जे मॉडेल आहे आता आपलं, हे आपण मॉडेल बंद केलं आहे. याच्या जागी आपण हे एक नवीन मॉडेल लॉन्च केलं आहे, ज्यात व्होल्ट मीटर आहे, मोबाईल चार्ज करता येते, एक लाईटही सुद्धा लागतो 9 वॅटचा. या प्रकारचं हे मॉडेल आहे आपलं. तर हे मॉडेल आता आपल्याला 9550ला पडणार आहे. याच्यात 40 वॅटची सोलार, 12 व्होल्ट 32 एम्पियरची बॅटरी आणि मशीन अशा 3 वस्तू 18 महिने रिप्लेसमेंट गॅरंटीसह राहील. याच्यात आपल्याकडे अजून 2 मॉडेल वेगळे आहे, 8 kV आणि 12 kVचे. 8 kV मशीनमध्ये आपल्याला 12-12ची बॅटरी आणि 30 वॅटची सोलार मिळेल 6500 रुपयाला, आणि 15 kVमध्ये 50 वॅटची सोलार आणि बॅटरी 12-32चीच राहील, तर ते पडेल आपल्याला 10,500 रुपयाला. जर आपल्याला हे लागत असेल तर दिलेल्या नंबरवर आपण फोन करू शकता किंवा वेबसाईटवर तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आपली वेबसाईट आहे www.agripower.store. धन्यवाद.